नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष मोहनराव शिंदे, सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक श्रीमंत मनोजबाबा शिंदे म्हैसाळकर यांचा वाढदिवस तसेच मनोजबाबा यांचे निष्ठावंत कार्यकर्ते बेडगचे संदीप भाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त बेडग येथील चांदबी निराधार व दिव्यांग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते शब्बीर भैया मुल्ला तसेच राष्ट्रवादीचे कट्टर समर्थक संदीप भाऊ जाधव यांनी अनेक कार्यक्रमांचे आयोजन केले होते. दिनांक पंधरा मे रोजी लहान मुलांना शालेय साहित्य वाटप, दिनांक सोळा मे रोजी निराधार महिलांना घरी उपयुक्त असे किट, तसेच आज सतरा मे रोजी संजय गांधी निराधार योजना व बालसंगोपन योजनेची माहिती कॅम्प आयोजित केला होता. खऱ्या अर्थाने या मनोजबाबांच्या कट्टर समर्थकांनी मनोजबाबांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शालेय मुलं असतील, निराधार महिला असतील, संजय गांधी योजनेतील तसेच बालसंगोपन योजनेची माहिती असेल, ही गरजूंपर्यंत पोहोचवण्याचं काम वाढदिवसानिमित्त केलं आहे. त्यांच्या या कामाचे कौतुक करावे तेवढे थोडे आहे. या कामामध्ये त्यांना बेडगचे आमरण उपोषणकर्ता प्रकाश नाना वाळेकर तसेच श्वेता पडसलगे मॅडम याही उपस्थित होत्या. श्रीमंत मनोजबाबा शिंदे म्हैसाळकर यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी बेडग येथे साजरा झाला.